एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. उद्धव ठाकरे दुसऱ्यांदा राज ठाकरे यांच्या घरी, दोन विश्वासू शिलेदार सोबतीला. गेल्या अनेक दिवसांपासून महाराष्ट्राच्या राजकारणात सातत्यानं चर्चेचा विषय ठरत असलेले ठाकरे बंधू यांनी बुधवारी कोणालाही पत्ता लागू न देता पुन्हा एकदा एकमेकांची भेट घेतली. उद्धव ठाकरे हे बुधवारी सकाळी अचानक राज ठाकरे यांच्या दादर येथील शिवतीर्थ या निवासस्थानी दाखल झाले. उद्धव ठाकरे यांच्यासोबत संजय राऊत, अनिल परब हे देखील राज ठाकरे यांच्या निवासस्थानी गेले आहेत. तर मनसेकडून संदीप देशपांडे, बाळा नांदगावकर उपस्थित आहेत. उद्धव ठाकरे अचानक राज ठाकरे यांच्या घरी गेल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. गेल्या पाऊण तासापासून दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा सुरू असल्याचं समजत आहे. ही भेट नेमकी कोणत्या कारणासाठी आहे याचं कारण अद्याप समोर आलेलं नाही. मात्र ठाकरे बंधूंच्या या वाढत्या भेटीगाठी या मनसे आणि ठाकरे गट एकत्र येण्याचे द्योतक मानले जात आहे. आणि यापूर्वी उद्धव ठाकरे गणपतीचे दर्शन घेण्यासाठी राज ठाकरे यांच्या शिवतीर्थ या निवासस्थानी गेले होते. उद्धव ठाकरे हे पहिल्यांदा शिवतीर्थवर गेले होते. यावेळी त्यांच्यासोबत आदित्य ठाकरे, रश्मी ठाकरे या देखील शिवतीर्थवर गेल्या होत्या. त्यावेळी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या घरी भोजनाचा आस्वाद घेतला. तत्पूर्वी उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसाला राज ठाकरे अनेक वर्षांनी मातोश्रीवर गेले. त्यामुळे ठाकरे बंधू वेगाने एकमेकांच्या जवळ येताना दिसत आहेत. त्यामुळे मुंबई महानगरपालिका निवडणुकीत शिवसेना आणि मनसे एकत्र येण्याची दाट शक्यता वाढली आहे. दोन दिवसांपूर्वीच राज्यातील काँग्रेसच्या प्रमुख नेत्यांनी मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरे यांची भेट घेतली आणि यावेळी राज ठाकरे यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला महाविकास आघाडीत घेण्याविषयी चर्चा झाली. त्यावर काँग्रेस पक्षाने सावध भूमिका घेतली. याविषयी आम्ही दिल्लीतील हायकमांडला विचारू असं त्यांनी उद्धव ठाकरे यांना सांगितलं. आणि या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची आजची भेट अतिमहत्त्वाची मानली जाते आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.